Colors मराठीवरील BalumamaChyaNavanChangBhala या मालिकेच्या 23 एप्रिलच्या भागात बाळू घरी जायचं म्हणत असतो. मात्र भीमाला तिथेच थांबायचं असतं. मात्र बाळू काहीच ऐकत नाही आणि तो निघतो. शेवटी गंगू बाळूला पुन्हा सांगते की ती तिच्या मुलीचा हात त्याच्या हातात देणार नाहीये. त्यावर बाळू देखील सांगतो की त्यालाही सत्यवाशी लग्न करायचं नाहीये. निघताना बाळू सत्यवाला एकटी कुठे फिरू नकोस असं सांगतो आणि इथे कधी देवप्पा आला तर काय कराल असं गंगूला म्हणतो. इथे शेठजी पत्रिका वाटायला गेलेले असतात. ते सरस्वतीला काही पटलेलं नसतं. शिवाय तिला त्यांचं राहणीमान, त्यांचं बोलणं, त्यांचे कपडे याविषयी शंकाच असते. मात्र गणेश तिला त्याकडे दुर्लक्ष करायला सांगतो. इथे देवप्पा आणि मंगळू गंगूच्या घरी पोहोचतात. तिथे त्यांना बाहेर सत्यवा खेळताना दिसते. तिला बघून त्या दोघांनाही खूप आनंद होतो. गंगू त्यांना घरात येताना बघते आणि ती सत्यवाला जवळ घेते. तेव्हा देवप्पा सांगतो की त्याला फक्त एकदाच देवी आईच्या पाया पडायचंय. त्यावर गंगू त्यांना तिथून निघून जायला सांगते. देवप्पा हिरप्पाला सांगतो की त्याने त्याच्या मुलीला एकदा घेऊन यायला सांगितलं होतं, पण मात्र त्याने तसं केलं नाही. आता त्याचे परिणाम भोगावे लागतील. त्यावर गंगू त्याला मारायला त्याच्यावर धावते. ते बघून मंगळू घाबरून देवप्पाला तिथून निघायला सांगतो. इथे भीमा आणि बाळू घरी पोहोचतात आणि भीमा सुंदरा आणि मायप्पाला बाळूला सगळं समजलं असल्याचं सांगतो. इथे वैजंता मल्लप्पाच्या मुलीचं लग्न मोडण्यासाठी काही विचार केला का असं पंचांना विचारते. त्यावर पंच विचार चालू आहे इतकंच सांगतात. शिवाय इतका मोठा शेठजी हे लग्न का लावून देत असेल असंही ती विचारते. आणि यामागे जर खरंच बाळू असेल तर आपल्याला सावध राहायला हवं असंही ती म्हणते. इथे भीमा म्हणतो की सगळे थांब म्हणत असतानाही याने काही ऐकलं नाही. त्यावर मायप्पा म्हणतो की म्हणूनच याला तिथे पाठवायला नको हवं होतं. त्यावर बाळू खूप चिडतो आणि मायप्पा आणि त्याच्यात खूप वाद होतात. यावेळी तर देवप्पा परत निघून गेलाय. मात्र तो सत्यवाच्या पाया पडण्यासाठी पुढे अजून काय करेल आणि इथे बाळू आणि मायप्पामधील वाद वाढतच जातील का हे बघण्यासाठी पहा BalumamaChyaNavanChangBhala सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता फक्त कलर्स मराठीवर. आणि मराठी टेलिव्हिजनच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.